किती आळे उभी तुला जीवदान दे मला. किती आळे उभी तुला जीवदान दे मला. किती आळे उभी तुला जीवदान दे मला.
अगे लेकी.
मामा, साता नवसानं लेकरू झालेलं, तुमच्या आशीर्वादानं सर्व काही ठीक झालं. हे कसं घडलं मामा हे?
अगे लेकी.
माझ्या लेकराला मामा वाचवा.
तू पहिला रडायची बंद हो. अगं, या तळावरती बाळू धनगराच्या तुझ्या लेकराला काही देखील होणार नाही लेकी, काही देखील होणार नाही. अगं, तुला या बाळू धनगराचा बोल आहे, तुझ्या लेकराला काही देखील होणार नाही.
काय झालं?
अरे नागराजा!
उठ माझ्या बाळा.
असा कसा काळाचा घाला घातलास या माझ्या बाळू धनगराच्या भक्तावरती? चल ये, तुला माघार घ्यावी लागेल. तुला या त्रैलोक्याचा स्वामी सांगतोय, तुला या लेकराला जीवदान द्यावं लागेल. चल ये, चल ये. हे म्हणतोय, तू असं काय चालय? थांब, तुला या बाळू धनगराचा विश्वास दाखवतो. चल ये. विठ्ठल, विठ्ठल.
बाळू मामाने चमत्कार केला, मृत बालक जिवंत केला. बाळू मामाने चमत्कार केला, मृत बालक जिवंत केला. आलो शरण तुला बाळू मामा, आलो शरण तुला बाळू मामा. दे जीवदान माझ्या लेकराला, दे जीवदान माझ्या लेकराला, दे जीवदान माझ्या लेकराला.
मामा.
बोल लेकी.
मामा, तुमची अशीच कृपादृष्टी आम्हा सर्वांच्यावर राहू दे. इथे बसलेल्या मुला लेकरांना, आई वडिलांना, गाई गुरांना तुम्ही सर्वांना सुखात ठेवावं. आमच्या सुख दुःखात मामा तुम्ही सदैव पाठीशी राहावं, एवढीच इच्छा आहे बघा माझी.
ए लेकी, तुला आधीच या बाळू धनगरानं सांगितलं होतं, तुझी जी साधी भोळी भाबडी भक्ती आहे ती फार पुण्यशील आहे ग, आणि त्याचा प्रत्यय तुला लवकरच येणार होता लेकी, आणि तोच तुला आला. एक लेकी लक्षात ठेव, जो कुणी या बाळू धनगराला हाय म्हणतोय त्याच्यासाठी हा बाळू धनगर इंगळाचा निकाल म्हणून त्याच्या पाठीशी आहे. पण जो कुणी या बाळू धनगरला नाही म्हणतोय, त्याच्यासाठी हा बाळू धनगर कदापि नाही लिखी, कदापि नाही. आणि एक लक्षात ठेव, ज्या दिवशी या सजीव सृष्टीतील ओली झाडे उभ्याला पिटतील, त्या दिवशी हा बाळू धनगर नाही असं समजली की, त्या दिवशी हा बाळू धनगर नाही असं समजली की.
बाळूमामाच्या नावाने.